नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात बोलते व्हा. सन दोन हजार चोवीस हे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलं आहे. उच्च तापमान वाढीचा फास दिवसेंदिवस घट्ट होता. सांगण्यासाठी उपाय आवश्यक आहे. तापमानवाढ, हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्ती हे शब्द आपण गेल्या दशकांपासून ऐकत आहोत आणि अनुभवतही आहोत. United Nation Framework Convention and Climate चेंजने सुद्धा एक पॉईंट पाच अंश सेल्सिअस ही राखीव मर्यादा आणि दोन पॉईंट झिरो अंश सेल्सिअस ही अंतिम मर्यादा लागू केली आहे. पॅरिस करारानुसार आणि सीओपी मध्ये सहमत झाल्यानुसार अनेक देशांनी शून्य कार्बन उत्सर्जनासाठी सन दोन हजार पन्नास आणि सन दोन हजार सत्तर ही मर्यादा दिली असली तरी आपल्याला दोन हजार तीस हीच मर्यादा ठेवावं लागणार आहे, कारण तापमान वाढ एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसच्या पुढे गेली आहे. सन दोन हजार तीस चे दरम्यान तापमान एक पॉईंट पाच ते एक पॉईंट आठ अंश सेल्सिअस पर्यंत वाढलं असून दोन पॉईंट झिरो अंश सेल्सिअस ही अंतिम मर्यादा सन दोन हजार तीस पर्यंतच गाठण्याची शक्यता आहे. आज पृथ्वीचे तापमान वाढीचं मुख्य कारण म्हणजे औद्योगिकरणातून उत्सर्जित होणारे हरित वायू. या विविध वायूमुळे ग्रीन हाऊस इफेक्टचा परिणाम म्हणून दिवस रात्रीचे तापमान वाढले. सन सतराशे पन्नास मध्ये कर्बवायूचे प्रमाण दोनशे अठ्याहत्तर पीपीएम होते, ते आज दोन हजार चोवीस मध्ये वाढून चारशे वीस ते चारशे बावीस पॉईंट एक पीपीएम इतके झाले आहे. मिथेन वायूचे वातावरणातील प्रमाण एकोणीसशे चौतीस पर्यंत सातशे एकोणावीस पीपीबी इतके होते. दोन हजार चोवीस मध्ये हे प्रमाण एकोणीसशे चौतीस पीपीबी झाले. नायट्रिक ऍसिडचे प्रमाण सतराशे पन्नास मध्ये दोनशे सत्तर पीपीबी होते, ते दोन हजार तेवीस मध्ये तीनशे छत्तीस पॉईंट नऊ इतक्याने वाढले. Centre for Science Technology and Policy या संशोधन संस्थेने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा अभ्यास करून धक्कादायक निकष काढले आहेत. या अभ्यासानुसार सर्व जिल्ह्यात इसवी सन दोन हजाराच्या तुलनेत दोन हजार बावीस पर्यंत तापमान वाढ झाली असून असेच प्रदूषण सुरू राहिले तर दोन हजार पन्नास पर्यंत एक पॉईंट पाच ते दोन पॉईंट झिरो अंश सेल्सिअस आणि दोन हजार ऐंशी पर्यंत दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट झिरो अंश सेल्सिअस अशी वाढ सुरूच राहील. मात्र योग्य व योग्य वेळी उपाययोजना केल्यास ही वाढ झिरो पॉईंट नऊ ते एक पॉईंट चार अंश सेल्सिअस पर्यंत नियंत्रित राहील. तापमान वाढीसाठी इतरही कारणे आहेत. सन दोन हजार चोवीस मध्ये जे तापमान वाढले त्या वाढीसाठी इतर अनेक घटक देखील कारणीभूत आहेत असे संशोधनात आढळले. त्यात हुंगाटोगा, ज्वालामुखी स्फोट, एरोसोलचे प्रमाण कमी होणे, सूर्याची उष्णता जास्त शोषून घेणे, सूर्यावरील विस्फोट आणि ग्रीन हाऊस इफेक्ट आदीचा समावेश आहे. या तापमान वाढीचे विविध पातळीवर परिणाम होत आहेत. औद्योगिक विस्तार, शहरीकरण, जंगलाचे प्रमाण कमी होणे, लोकसंख्या वाढ, प्रचंड प्रमाणातील विकास कामे आणि प्रदूषण आदी.
मानवी कृतीमुळे तापमानात सातत्याने वाढ होत आहे. दरवर्षी ध्रुवीय बर्फाचे प्रमाण कमी होत असून त्यातून समुद्रातील पाण्याची पातळी वाढत आहे. उत्तर गोलार्धातील तापमान वाढत असून युरोपियन देशात उष्ण लहरी, थंड लहरी आणि अतिवृष्टीमुळे वाढ होत आहे. एकीकडे अनेक नद्यांमध्ये पाणी आटत चालले आहे, तर दुसरीकडे काही नद्यांमध्ये महापूर येत आहे. वादळाचे प्रमाण वाढले आहे, वणव्यांच्या प्रमाणात वाढ होत आहे. या सगळ्या घडामोडीमुळे अन्न सुरक्षेची समस्या, देशाच्या वार्षिक उत्पादनात घट, रोगराई, महासाथी अशा समस्या वारंवार उभ्या राहत आहेत. त्यातून लोकांच्या स्थलांतराचे प्रमाण आधीच्या तुलनेत चांगलेच वाढले आहे. आता ही स्थिती अशीच राहिली तर दोन हजार तीस पर्यंत तापमानात दोन पॉईंट झिरो अंश सेल्सिअसची अंतिम मर्यादा गाठली जाईल, असा इशारा अनेक जणांचे संशोधन देत आहे. या सगळ्या समस्या लक्षात घेता जगातील अनेक देशात विविध नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती वाढत असून जीवन अधिकाधिक कठीण होत जाणार आहे. तापमानातील ही भयानक वाढ आणि हवामान बदलाच्या घटना कमी करायच्या असतील तर शून्य कार्बन उत्सर्जनाची अंमलबजावणी त्वरित करावी लागणार आहे. जलस्तर प्रदूषण कमी करावे लागेल. जमिनीवरील वृक्ष लागवड आणि जंगले वाढवणे ही तातडीची गरज आहे. शहरीकरण नियंत्रित करावे लागेल आणि सर्वत्र वनीकरण करावे लागेल. वाढत्या लोकसंख्येस आळा घालावा लागेल. विकास घडवणे आवश्यक आहे, मात्र ते साधताना हवामानाला, पर्यावरणाला धक्का पोहोचणार नाही याचे भान ठेवावे लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.